माझ्या आयुष्यातले काही अनुभव नक्की शेअर करेन. ते अनुभव असे आहेत ना की तुम्ही शांत राहणं किंवा शांत राहून तुम्ही तुमच्या कृतीतून कामं करणं सगळ्यात बेस्ट असतं. बऱ्याच जणींना वाटतं की अरे ताईनं रागाने व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर मी सुरुवातीला यूट्यूबमध्ये नवीन होते, मला बऱ्याचशा गोष्टींचं माहीत नव्हतं. त्या त्या वेळेला वाटायचं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, इथं पटकन बोलणं म्हणजे गरजेचं आहे वगैरे. मी आज जाऊन माझे जे जुने व्हिडिओ बघते ना त्यावेळेला मला कळतं नाही, असं नाही. तुम्ही त्या क्षेत्रामध्ये राहता ना त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ज्यावेळेला शिकायला मिळतं ना त्यावेळेला तुम्ही आपोआप मॅच्युअर होता की बाबा मला काय करणं गरजेचं आहे, योग्य वेळी योग्य पद्धतीने कुठली गोष्ट करणं गरजेचं आहे. तर मी त्या वेळेसाठी थांबलेले आहे ताईनो. बऱ्याच जणांना वाटतं की शांत शांत राहायचं, आपण आपलं काम मस्त पद्धतीनं करायचं. आमच्या दोघांचं एक हे आहे की कितीही अडचणी येऊ दे. काल एका ताईनं खूप छान कमेंट केलेली होती की तू चाल र पुढं, तुला भीती कशाची. मला ना त्या गोष्टीनं असं म्हणजे भरून आलेलं होतं. आणि मी खरंच सांगेन की प्रेरणादायी कमेंट जरूर करत जावा, ज्यातून समोरचा माणसाला आणि हे मिळेल. तर तुम्ही विचार करा की त्या गोष्टीचा कोणताही व्हिडिओ बनवायचा, धाडधाड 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 बोलायचं, या गोष्टी करण्यापेक्षा आपल्या कामातूनच आपण करू शकतो. बरं, आता मी या गोष्टीला शांत बसणार नाही, कारण का काय गॅरंटी पुढची पुढची काय गॅरंटी की तुम्ही त्याच्यापेक्षाही खाली जाल. म्हणून जे काय आपल्याला करायचं आहे ते आपण करणार आहोत, जे काय होणार आहे ते होत राहील. ताईनो, यूट्यूबमध्ये का आहे, यूट्यूबमध्ये असण्याचं कारण काही ताईंना माहीत आहे, काही ताईंना माहीत नाही आहे. एक माझ्या आयुष्यातला किस्सा सांगते तुम्हाला मी. एक अशी घटना घडलेली होती ना, ज्यावेळेला मी आपलं आधीचं घर बांधलं, आधीचं घर ज्यावेळेला बांधलं तेव्हापासून मी खूप सारी माणसं पुन्हा जोडली होती, म्हणजे जी तुटलेली होती ती पुन्हा जोडलेली होती. का तर माझे दिवस आता छान सुरू झालेले आहेत. असू दे, आपलं जे काय असेल एकामेकाच्या चुका विसरून जाऊन पुन्हा हे करूया. मी त्या गोष्टी केल्या, पण बऱ्याच 2-3 वर्ष ते रिलेशन राहिलं बरं, म्हणजे एवढं बरं राहिलं ना की आम्ही 3 बायका मस्त राहायचो, मस्त. मला काही जास्त विषयावर बोलायचं नाही, असं सगळं होतं. पुन्हा आणि आपण म्हणतो ना की एखाद्याला आपण कितीही संधी द्या ते सुधरत नसतं, तसंच तिथं झालं, सुधरलं नाही. पुन्हा आणि जैसे थे, जे होतं ते होतंच. आणि मी विभक्त पहिल्यापासूनच होते, म्हणजे असं नाही की बाबा पुन्हा मी एकत्र आली नाही, पण मिळून मिसळून छान पद्धतीनं प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सण समारंभ, एकामेकाचं खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता हे सगळं भारूड काय मला पब्लिक म्हणजे सांगायचं गेलं तर मी सांगू पण शकेन आणि कधी सांगायचं तेव्हा सांगेन पण, पण आता ते नाही आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा तुम्ही माफी करून, समजावून घेऊन तुम्हाला पुन्हा रिटर्न तेच दिवस, त्याच्यापेक्षा भयंकर. म्हणजे मी तर सांगेन की त्या दिवशी असा काही खटका पडला ना की तो कधीच जोडणार नाही आहे. इथून पुढे सुद्धा मला नाही वाटत की बाबा ते काही होईल सरळ, एवढ्या भयंकररित्या काय काय घडलेलं होतं. आता जे चालू आहे ना ह्या पद्धतीनं होता तो तमाशा. तर त्यावेळेला ना त्रास करून घेतला, 6 महिन्याचा काळ जो होता ना तो मी त्रासात काढलेला आहे त्यावेळेला. कारण त्यांनी काय केलं ना की त्यांची एकी केली आणि आम्हा दोघांना एकटं टाकलं त्यावेळेला. मग त्यांनी गल्ली बोळ कुठं कुठं पै पाहुणा सगळीकडे बदनामी सुरू केली, बदनामी खूप गोष्टीची बदनामी सुरू केली त्यांनी.
म्हणजे जसं आता चाललंय ना, असणारं पण बदनाम करायचं, नसलेल्या गोष्टी पण ताणून बदनाम करायच्या, मनघडंत बदनामी करायची, तशी त्यावेळेला पण बदनामी करण्यात आली. खूप साऱ्या गोष्टी केल्या. आम्ही दोघांनी आमचं कामावर लक्ष दिलं. ते आमची बदनामी करत बसले, आम्ही आमच्या कामाला महत्त्व दिलं, आम्ही आमच्या ह्याला महत्त्व दिलं. पण सांगते मी, त्यावेळेला मी एक चूक केलेली होती. मी 6 महिन्याचा काळ जो होता ना, तो मी टेन्शनमध्ये घालवला, त्रासात घालवला. बऱ्याचशा गोष्टी मी सहन केल्या त्यावेळेला. सहन म्हणजे मानसिक त्रास. आणि 6 महिने काही बरं नव्हतं वातावरण कुठलंच काय, त्यात पण कुरघोडी सुरूच होत्या, काय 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 होतं. पण ज्यावेळेला असं वाटलं की नाही, आता आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे, म्हणून तुमच्या दादाला मी म्हणलं की मला काहीतरी करायचं आहे आणि आता मला म्हणजे ह्या गोष्टी होत नाही आहेत, मला गुंतून राहायचं आहे, मला कामाला महत्त्व द्यायचं आहे, मला कामात बिझी राहायचं आहे. तुमच्या दादाने सांगितलं तुला काय आवडतं ते कर. बाहेर तर जाऊन शक्य नव्हतं, कारण चिऊ आरू इंग्लिश मिडियमला होते, घर सगळं. त्यावेळेला तुमच्या दादाचं सगळं सेट मस्त होतं, कॉन्ट्रॅक्ट होते, कुठली पैशाची चणचण नव्हती, सगळी स्वप्न पूर्ण होत होती. पण हे विघ्न जे होतं ना ते होतं. मग विचार केला की का नाही आपण यूट्यूबवरती येऊया. मी आधी बघायचे आणि ज्या माणसातनी होते ना मी, त्यावेळेला मला ती चेष्टत पण म्हणायची, ताई तुम्ही हे करा ना, ताई तुम्ही चालू करा की, असं त्यावेळेला होत होतं. त्याच गोष्टी मला आठवायला लागल्या की हां आपण हे करू शकतो. त्याच व्यक्तीनं मला आयडिया दिलेली होती, जी व्यक्ती बदनामी करत सुटली ना तिनंच. तर मी म्हटलं हां करू शकतो आपण, करायला काय प्रॉब्लेम आहे. आणि मग मी ब्लॉगिंग चॅनल सुरू केलं. मी सुरुवातीला 1.5 वर्ष करतच होते, करतच होते. तेव्हा पण त्यांनी बदनामी केली, काय करते, असं करते, तसं करते, म्हणजे नाना प्रकारे. आता बदनामी म्हणजे तुम्हाला माहीत आहे. मी कुठल्याही त्या गोष्टीला लक्ष न देता मी माझ्या कामाला महत्त्व दिलं. मी माझं काम करत गेले, माझ्या कामाची जी व्हॅल्यू आहे ती मी वाढवली. मी 1.5 वर्ष करतच होते, करतच होते. 1.5 वर्षानंतर पुन्हा सागर, संदीप ही सगळी म्हणाले, अगं काय होतंय का नाही, उगाचच तू करत राहणार आहे. मी 1.5 वर्षानंतर मला खरंच सांगते, मी एक आपण म्हणतो ना परमेश्वराच्या हातात वेळ असती, वेळेला महत्त्व द्यायला शिका, वेळ बरोबर करती. 1.5 वर्षानंतर मी वळले मराठीमध्ये, कारण मला खूप कमेंट यायला लागल्या की ताई मराठी मराठी कर, म्हणून मी वळले मराठीमध्ये. फक्त चॅनल सुरू केल्यानंतर मी काय काम वगैरे करत नव्हते मराठीवर, तिकडेच होतं सगळं. पण मी म्हणे ना 2 महिन्यात एकच व्हिडिओ टाकला, एकाच व्हिडिओनं मला प्रसिद्धी मिळवून दिली. म्हणजे काय, वेळ आलती ना, तुम्ही तोपर्यंत थांबला का? त्याला महत्त्व असतं ना, तुम्ही किती थांबला, तुम्ही किती वाट बघितली. आणि मग माझा यूट्यूब प्रवास जो आहे तो सुरू झाला आणि मला खूप भरभरून यूट्यूबनं दिलं प्रेम, माणसं, म्हणजे जे काय असतं यूट्यूबकडून जे काय मिळतं ते मला नंतर भरभरून मिळत राहिलं. मग जो समोरचा होता ना, ज्यानं काय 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 कांड करत होता की बाबा बदनामी करणं, त्रास देणं, आपोआप गप्प झालं, आपोआप आपल्या जागेवर आलं. पुन्हा माझ्या आयुष्यात आता सध्या तीच वेळ आलेली आहे. मी सक्सेस झाले, आज कुठेतरी सगळं चांगलं आहे, पुन्हा माझ्यासमोर तोच पार्ट आलेला आहे आणि मी जे त्यावेळी केलेलं आहे मी तेच आज करते. तुम्हाला म्हणजे उत्तर पाहिजे होतं ना की तू शांत का आहे?
तर मी आज तुम्हाला उत्तर तेच देते. त्यावेळेला पण बदनामी करणाऱ्याने केली, तोंडाला येईल ते, कारण हे बघा, कोणाच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, कारण फुकटचं तोंड असतं. आणि मुळात सांगू, चेहरा न दाखवता जी बोलणारे असतात ना, त्यांना काही पण बोलता येतं. अडवणारं कोण आहे? त्यांचं मनच त्यांच्या ताब्यात नाही आहे, त्यांच्या मनावरच त्यांचं कंट्रोल नाही आहे, म्हणून त्यांनी आपलं गोळ्या झाडायचं काम केलेलं आहे. आणि मी जसं म्हणलं की त्यांनी दाखवून ते काय आहे ते दुनियेला दाखवलेलं आहे. पण मी शांततेत राहिले, कारण का मला माझं काम करायचं आहे, मला माझ्या कामाला महत्त्व द्यायचं आहे म्हणून. आणि एकीकडनं जसं मी तुम्हाला काय म्हणत आले की माझं दुसरंही काम सुरू आहे, कारण ती गोष्ट वेगळी होती, ती गल्ली बोळ पै पाहुण्यापुरती मर्यादित होती, इथंही पूर्णच हे आहे खूप साऱ्या गोष्टी, त्यामुळे त्याच्यावरही काम सुरू आहे. पण उग्र स्वरूप होऊन चिडून त्याला उत्तरं देणं, भडास काढणं, या गोष्टीला मी महत्त्व देत नाही ताईनो. संयम ठेवा, संयमानं काम करा. मी कायम तुम्हाला सांगत आलेलं आहे की खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना, त्या आपल्याला कधी कधी पचवाव्या लागतात, म्हणजे परिस्थितीनुसार तुम्हाला पचवावं लागतं. तर तुम्ही ते पचवायला शिका. तुम्ही ते जर पचवायला शिकला तर तुम्ही प्रत्येक गोष्ट पचवायला शिकता. जेव्हा तुम्ही ते पचवचाल ना, तर त्याचं जे रूपांतर आहे ना, ते वेगळ्या पद्धतीनं असतं. जसं मी केलेलं आहे, माझ्या आयुष्यात झालेलं आहे. त्यावेळेला जर मी त्या गोष्टीला जर महत्त्व न देता तोंडाला तोंड देत भांडतच बसली असती आणि मी काही न करता जर राहिली असते, तर मी इथं नसते, मी इथं नसते. आज लाखो लोकांचा सपोर्ट, प्रेम, आशीर्वाद मिळालेला आहे ना, तो मिळाला नसता त्यांच्या नादाला लागले असते तर. म्हणून आता त्यांना उत्तर द्यायचं नाही आपल्याला ना, त्यांना तुम्ही हेच करा तेच करा, त्यांना का उत्तर द्यायचं? मी माझ्या कामातून, माझ्या कृतीतून मी उत्तर देईन आणि वेळ आल्यानंतर वेळ त्यांना जी काही उत्तरं द्यायची आहेत ते देणार आहे. प्रोसिजर सुरू आहे, सगळं सुरू आहे, त्यामुळे रिलॅक्स राहा ताईनो. आणि हा माझा जो काही मी आता स्टोरी मांडलेली आहे ना, ही स्टोरी कायम लक्षात ठेवा की ती वेळ त्या वेळेला आलेली, तीच वेळ पुन्हा माझ्यापाशी आलेली आहे. कारण का मला कदाचित यातून आणि काहीतरी बेस्ट भेटणार आहे. जसं त्यावेळेला त्या लोकांनी ती वेळ आणली म्हणून मी आज इथं आहे आणि इथं येण्यामुळं मला आयुष्यात खूप सारं मिळालेलं आहे. तशीच पुन्हा तीच परिस्थिती जर माझ्या पुढं आलेली असेल तर मी त्यातनं एवढंच लक्षात ठेवते की याच्यापेक्षा बेस्ट काहीतरी माझ्यापाशी आहे, जे मला मिळणार आहे, जे मला येणार आहे. आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं. त्यावेळेला 6 महिना त्रास झाला, मानसिक त्रास झाला, बदनामीचा त्रास करून घेतला, टेन्शन करून घेतलं, नसणाऱ्या गोष्टी लादल्या, असणाऱ्या गोष्टी लादल्या, मनगडंत कहाण्या बनवल्या. तेच आत्ता होतंय, तेच आत्ता होतंय. तरी पण शांत का आहे? कारण त्यावेळेला त्या गोष्टीला उत्तर न देता कृतीला उत्तर दिलं म्हणून इथं आहे ना. बऱ्याच वेळेला आपण स्वतःचा ताबा सोडतो, आपण म्हणजे आक्रमकपणा घेतो ना, आक्रमकपणा कधीच घेऊ नका. आक्रमकपणानं वातावरण चिघळतं आणि त्याचा त्रास खूप सारा होतो. आपल्याला सगळ्या गोष्टी निभवायच्या असतील आणि आपल्याला स्वतःला म्हणजे एनर्जी लेवलमध्ये ठेवायचं असेल तर कोणाच्या तोंडाला लागू नका. मी खरंच सांगते, लागू नका तोंडाला. राहिली गोष्ट टोमणे मारतात, तर मी सांगू, त्यांचं असं म्हणणं आहे की टोमणे मारतात. आता मी तर काहीच मारलेले नाहीत, जे काय होते आजी बोलली, तिचे जे विचार होते ते मांडले, तरी पण सांगते टोमणे मारतात जी लोकं म्हणतात त्यांच्यासाठी सांगते. शाण्याला शब्दाचा मार, मूर्खाला टोमक्याचा मार. शाणं जे असतं ना त्या शब्दाला शब्द म्हणून घेतं आणि जे मूर्ख असतं ना त्या शब्दाचं सुद्धा रूपांतर टोमण्यात करतं. तुम्ही ठरवा तुम्ही कोण आहात. शब्द आम्ही दिलेले होते का, आमचे विचार आम्ही मांडले. खूप साऱ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीनं ते जे शब्द होते ना ते शब्द शाण्यागत घेतले आणि मूर्ख लोकांनी ते टोमणे म्हणून घेतले. माझा काय दोष त्यात? मी म्हटलं ना, जे होतं ना माझ्या आयुष्यात करतात ते लोक, होतं उलटं. कारण माझी पावर जी आहे ते अशी करण्यासाठी जे केलं, मला आज डबल पॉवर मिळालेले आहे. आणि दुसरी गोष्ट, मला खूप म्हणजे खूप लोकांपर्यंत मी पोचलेले आहे. ती कशी काय, म्हणजे एक म्हणतात ना की मला कधी वाटत पण नव्हतं की माझी ओळख तिथंपर्यंत जाईल किंवा मी त्या लोकांना कधी भेटू शकेल. मी तेही झालेलं आहे, म्हणजे त्याही गोष्टीचा मला आनंद आहे. आणि असं तुमच्या ताईचं कायम लक्षात ठेवा, संयम, शांती, प्रामाणिकपणा, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन चला. जसं त्यांची तोंड बंद झाली तशी यांची पण होतील असं. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तर आजचा व्हिडिओ मिक्समध्ये असणार आहे. खूप साऱ्या प्रश्नांची जी उत्तर होती ती आम्हाला द्यायची होती, पण महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो नाही देणार मी आता, त्याला वेळ आल्यानंतर आपण बोलणारच आहोत. पण हो, काल भरपूर साऱ्या कमेंट आल्या. मी 3 वर्ष झालं ते भोगत आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की थोडक्यात तरी काय झाले नेमकं सांगा, त्या कमेंट वाचतोय वगैरे, व्हिडिओ येत आहेत बाबा, तुझ्या विरुद्ध म्हणजे बोलणाऱ्यांना बोललं जात आहे, व्हिडिओ येत, पण आम्हाला नेमकं काय झालंय कळेना. तर काय असतं ना बघा की ज्यावेळेला प्रसिद्धी येते सोबतच पॉझिटिव्ह निगेटिव्ह घेऊन येत असते. प्रसिद्धी जेव्हा येते तेव्हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह घेऊन येते. मग तसंच झालेलं आहे माझ्यासोबत. म्हणजे कसं की आली मी प्रसिद्धीला, मला खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी मिळाल्या. म्हणजे काय तर माझी यूट्यूब फॅमिली, खूप सारी माणसं मिळाली आयुष्यामध्ये, खूप गोष्टी मला शिकायला मिळाल्या. मी बऱ्याच जणींना शिकवल्या, बऱ्याच जणींनी मला शिकवलं. पण त्यासोबत निगेटिव्हिटी पण आली. निगेटिव्हिटी कधी आली आणि मी टार्गेट कधी झाले, तर हे जे घर आहे आपलं, या घरात आल्यापासून काही कुवृत्तीची लोकं असतात ना, त्यांना खूप झोंबलं आणि त्यांनी त्याच्यावर काम करून, समोरच्याशी मैत्री करून, प्लॅनिंग करून ते केलेलं आहे. ते मी वेळ आले की सगळ्या गोष्टी, सगळ्या टोटली पॉईंट ना पॉईंट का कशासाठी हे सगळं मी सांगणार आहे. पण जे काय माझ्या बाबतीत घडलं किंवा जे तुम्हाला काय दिसलं आणि बऱ्याच जणींचं रक्त उसळलं ना, तर ते जे होतं ते फुल म्हणजे फुल प्लॅनिंगमध्ये ठरवून केलेलं जे काय होतं ते होतं. आणि त्यामुळं ते म्हणतात ना, प्रेशर जे आहे ते जास्त आलं. सोबतच त्या गोष्टीला एक लिगली बाजू असते, जी काही करण्यात आलं त्याला लिगली पण एक बाजू आहे, पण ते लिगली बाजूने न जाता इलिगल बाजूने जाऊन एका पाठोपाठ एक करण्यात आलं. त्यामुळे एवढं हे सगळं <clears throat> तापलेलं आहे. असो, अजून काहीच तापलेलं नाही आहे. योग्य वेळ आल्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी तापणार आहेत, पण आपण वेळेवर सोडून दिलेलं आहे. कारण आपण चेहरा दाखवलेला आहे, आपण आपली फॅमिली दाखवलेलं आहे. आज आमच्या गावाचं नाव माहीत आहे, माहेर बिहेर सगळं माहीत आहे, बरोबर आहे. त्यामुळं आम्हाला खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना, की एक आम्ही म्हणतो ना की आपण सर्वसामान्य माणसं खूप बंधनात राहून कामं करतो, म्हणजे बंधन असतं प्रत्येक गोष्टीचं. मी एक सुरुवातीपासून लक्षात ठेवलेलं, म्हणजे जेव्हा मी प्रसिद्धीला आले, जेव्हा मी एक ओळखीचा चेहरा बनले ना, त्यावेळेला माझ्या डोक्यात पहिल्यापासून एकच होतं, जे आजीचे संस्कार, की ज्या वेळेला तुम्ही फेमस होता तर फेमस होणं सोपं आहे, पण ते टिकवणं अवघड आहे. म्हणजे काय, फेमस एका रात्रीत एखादा माणूस होतोय, पण ते टिकवून ठेवणं आणि तो प्रवास पुढं चालू ठेवणं हे खूप अवघड आहे. आणि मी तेच तेव्हा डोक्यात ठेवलेलं. आत्तापर्यंत 3 वर्षाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही एकही व्हिडिओ दाखवा जो समाजाला हानिकारक आहे, समाजाला दूषित करणारा आहे किंवा त्याचा परिणाम वाईट होतो, असा एकही व्हिडिओ नाही. आणि कावीळ झालेल्या माणसाला जग पिवळं दिसतं, तशी ती काही कावीळ झालेली माणसं आहेत ना, ती माणसं माझ्या फॅमिलीमध्ये होती, यूट्यूब फॅमिलीमध्ये. तीच कावीळ दुसऱ्यांना होऊ नये, त्याची लागण होऊ नये म्हणून मी त्यांचा बंदोबस्त वेळेवर केलेला होता, जे काही उपचार आम्हाला करायचे आहेत. तर त्याच लोकांनी जाऊन ते प्लॅनिंगमध्ये केलेले एक 100भर आहेत. मी जसं तुम्हाला आधीपासून म्हणते की मी 1.25 लाख माझ्या फॅमिलीमध्ये 100भर आहेत. तर हे सगळं असं घडलेलं होतं. मग खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्यावेळेला एकदम अशा, ज्यावेळेला म्हणतात ना एकदम येतं, त्यावेळेला मात्र मला म्हणजे भरपूर सारे फोन, ईमेल, खूप साऱ्या गोष्टी म्हणजे सामना करावा लागला. त्यावेळेला मला समजत नव्हतं की रिप्लाय नेमकं काय झालेलं आहे, कारण मी तर गावी होते. 2-3 दिवस टेन्शनमध्ये होतं की ते मामाचं तसं झालं वगैरे, ह्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी होत्या. त्यामुळे तेवढं लक्ष गेलं नाही आणि त्यामध्ये ह्या सगळं झालेलं होतं. तर बऱ्याच जणींचं असं म्हणणं आहे की ताई नेमकं काय, तर नेमकं काय सांगते मी. ज्यावेळेला तुम्ही इथं येता, म्हणजे आता ह्या डोंगर आहे, तुम्ही खूप खस्ता खाऊन प्रयत्न करून तुम्ही इथं चढता. इथं गेल्यानंतर खालच्या ज्या नजरा असतात ना त्या इथं असतात. वरच्या माणसाला खालची माणसं दिसत नाही तेवढी, पण खालच्या माणसाला वरचं माणूस दिसतं.
तर तसंच ते दिसलेलं आहे. मग काय असतं बघा, जसं मी म्हणलं की प्रसिद्धी येते तेव्हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी होतात. तशाच पद्धतीने ज्यावेळेला लोकांची नजर पडते त्यावेळेला काही चांगल्या नजर असतात, काही वाईट नजर असतात. मग लोकांचं कसं असतं ना की हां, ही व्यक्ती वर गेलेली आहे तर हिचा आधार घेऊन मला पण तिथं जायचं आहे. कुठे? ती जी व्यक्ती त्या डोंगरावर गेलेली आहे तिथं मला जायचं आहे. जी व्यक्ती गेलेली आहे डोंगरावर म्हणजे मी, ती खूप वर्षाचा संघर्ष, खूप वर्षाची मेहनत, 1.5-2 वर्ष वाट बघून मग ती तिथपर्यंत गेलेली आहे. म्हणजे खाच खळगे वगैरे खूप साऱ्या गोष्टींचा अनुभव घेऊन ती तिथे गेलेली आहे. पण जी खालची नीच प्रवृत्तीची जी व्यक्ती आहे ना, तिला काय वाटतंय की मला डायरेक्ट जायचं आहे, मला डायरेक्ट त्या जागी जायचं आहे, ती जी व्यक्ती पोचलेली आहे तिथं. म्हणून ती काय करते, लिगली मार्ग सोडून इलिगली मार्ग पकडते. लिगली सुद्धा खूप सारे आज लोक मोठी झालेले आहेत त्या क्षेत्रामध्ये, लिगली सुद्धा खूप नाव कमवू शकतो. पण त्यांनी मार्ग जो पकडला तो चुकीचा पकडला आणि त्याच्यामध्ये खूपच चुकीचा पकडला, ज्या ताईने आता ते माहिती आहे सगळ्यांनी. तर तो जे काय म्हणतात ना, तो पडाव त्यांनी तो केला. मी सुरुवातीला एकदा, दोनदा, तीनदा मी इग्नोर केलं. मी कुठेही त्यावर व्हिडिओ बनवला नाही ना, मी कुठेही त्याला कधीच रिप्लाय दिला नाही, उत्तर दिलं नाही. म्हणलं ठीक आहे, चला असू दे, एकदा दोनदा. <clears throat> पण त्या मर्यादा जे आपण म्हणतो ना की कुठलंही काम आपल्याला मर्यादेत राहून करायचं असतं, मग ते तुमचं काही काम असू दे, त्याला एक मर्यादा असते. जसं तुम्हाला एक लाईन दिलेली असते आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीला, म्हणजे आई वडिलांनी 18 वर्ष झालं, त्याच्यानंतर 12वीनंतर तुम्हाला पुढं शिक्षण घ्यायचं आहे, तुम्ही पूर्ण शिक्षण, मग तुमचं लग्न करायचं आहे. असं नाही की बाळ जन्माला लगेच लग्न लावलं जातं, एक काहीतरी एक असतं ना, तशा खूप साऱ्या गोष्टी असतात. पण यांनी काय केलेलं आहे, सगळ्या तोडून दिलेल्या आहेत. आणि एवढ्या म्हणजे पातळ्या ज्या असतात ना आपल्या पातळ्या, त्या खूप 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 हे गेलेल्या आहेत. बरं, ते झालं, त्याचं उत्तर आपण देणारच आहोत लवकर. सांगते, वेळ कशी पण येते आयुष्यामध्ये, कशी पण येते. आणि आज हे काय मी एकटी भोगत नाहीये, गेली 6 महिने झालं खूप साऱ्या मोठ्या मोठ्या युट्यूबर आहेत, त्या सगळ्या जणी याला तोंड देत आहेत, त्या सगळ्या जणींना याचा त्रास होत आहे. कारण मी तुम्हाला म्हणलं प्रसिद्धी आली. एक म्हण सांगते, गुळाच्या ढेपेला मुंगळं हे लागतात, कायम लक्षात ठेवा. तसं ते मुंगळे आहेत, ते मुंगळे लागलेले आहेत. त्यामुळं बऱ्याच जणांना ते व्हिडिओ जातात, बऱ्याच जणांचं रक्त उसळतं, बऱ्याच जणांना राग येतो, बऱ्याच जणांना खूप म्हणजे असं हे वाटतं की का, कशासाठी ताईनं असं काय केलेलं आहे. आणि माझं जर तुम्ही आधीपासून जर पूर्ण रेकॉर्ड बघा ना, मी कधी कोणाच्या आद्यात आहे ना मध्यात आहे. मी कधीच माझ्या कामाशिवाय मी कधीही कुणाला म्हणजे प्राधान्य दिलेलं नाही. अजून एक, मी शांत का, एवढं बोलल्याला जाऊन तू सहन कसं करू शकते? तर बोलणारी बोलली, बरोबर, बोलणारी बोलली, पण बोलणारी बोलता बोलता स्वतः काय आहे ती दाखवून गेली. सरळ सरळ दाखवून दिलं की मी काय आहे ते बघा. ती मला बोलली नाही, तिनं स्वतः काय आहे ते दुनियेला दाखवून दिले.